देवेंद्र फडणवीसांच्या धमकीमुळे आमची झोप उडाली, शक्तीपीठ महामार्गावरून शरद पवारांचा खोचक टोला. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग हा महायुती सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. मात्र कोल्हापूर, धाराशिव आणि सोलापूर परिसरातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला तीव्र विरोध दर्शवला आहे. परिणामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या प्रकल्पाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. मात्र विधानसभेत बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या महामार्गाच्या कामास पुन्हा गती देत हिरवा कंदील दाखवला आहे. त्यानुसार मंगळवारी दिनांक चोवीस जूनमध्ये पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शक्तीपीठ महामार्गासाठी भूसंपादनाच्या दृष्टीने वीस हजार कोटी रुपयांच्या तरतुदीस मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा तापू लागलेलं असून काँग्रेससह विरोधकांनी या प्रकल्पावर जोरदार टीका केली. तर शक्तीपीठ महामार्गावरून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी यामध्ये राजकारण आणाल तर याद राखा असे विरोधकांना ठणकावले होते. आता यावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना खोचक टोला लगावला आहे.
महाराष्ट्र शक्तीपीठ कायद्या महामार्गासाठी वीस हजार सातशे कोटींची तरतूद मंत्रिमंडळामध्ये करण्यात आली आहे, परंतु स्थानिक शेतकऱ्यांचा अजून देखील विरोध आहे त्याला. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
माहिती नाही, मला हा विषय समजून घ्यायचा आहे. कोल्हापूरच्या लोकांशी त्यांच्याशी मी बोलणार आहे. त्याच्यानंतर जर राज्य सरकारने आम्हा लोकांना याची माहिती देण्याची तयारी दाखवली तर तेही समजून घेण्याचा माझा विचार आहे.
तुम्हाला समजून न घेता, तुम्हाला न सांगताच आता फडणवीस साहेबांनी धमकी दिलेली आहे की याच्यामध्ये राजकारणाला तर याद राखा.
भीती त्यामुळे आमची झोप उडाली. फडणवीसांनी सांगितलं याद राखा, त्यामुळे कसं करायचं? तुम्ही जरा मला संरक्षण द्या.
याच्यातले सत्ताधाऱ्यातले दोन मंत्री नाराज आहेत शक्तीपीठवरून, प्रकाश आबिटकर आणि हसन मुश्रीफ.
मला त्याची माहिती नाही.
साहेब, आपण आता कोल्हापूरला निघाला आहात. SANGLI जिल्ह्यात काल शेटफळे गावामध्ये शेतकरी रस्त्यावर अं, रानात अंग टाकून त्याला विरोध केला. आता कोल्हापूरच्या ज्या जनतेचा गे- गेल्या सहा महिन्यापासून तो विरोध आहे. मग आता आपण तिकडे की आपली जर भेट घेतली तर आपण त्या शेतकऱ्याचं समर्थन करणार की राज्य सरकारच्या भूमिकेला पाठिंबा देणार?
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की हा प्रकल्प काय हा आधी मी समजून घेणार, त्याची आवश्यकता आहे का हे जाणून घेणार, त्यासाठी सरकारचा आग्रह भूमिका काय हे सरकारने जर आम्हाला माहिती दिली तर ती त्यांच्याकडनं घेणार. आणि त्याच वेळेला त्या भागातले शेतकरी ज्यांच्या जमिनी घेतल्या जात आहेत त्या भागातले लोकप्रतिनिधी जे जाहीरपणाने बोलत आहेत त्याच्यामध्ये मग मंत्रिमंडळाचे मंत्री असतील किंवा राजू शेट्टींच्यासारखे जाणकार असतील त्यांची मतं आणि त्यांचा आग्रह हा समजून घ्यावा लागेल. उगीचच विरोधासाठी विरोध करणारे ते नाहीत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन मी माझं मत सांगेन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.